जोपर्यंत मन शांत राहणार नाही, मन त्या ठिकाणी राहणार नाही, तोपर्यंत आपल्याला आपण केलेल्या कृतीचा आपल्याला आनंद मिळू शकत नाही. रोज आम्ही पाच माळ जप करतो, जे जे आम्हाला सांगितलं आम्ही सगळं करतो, तरी आमचं काही बरं होतच नाही. आमच्यावर संकटच आहेत, आमच्यावर असं कोणाकडे तरी जातात, मग तो पण म्हणतो आता एक काम करा, हे वाचताय ना त्याच्यासोबत हे पण वाचा.
परत दुसरंच आहे.
त्याच्यातनं जी प्रगती व्हायला पाहिजे ती प्रगती होत नाही आहे. आपण पहिलीमध्ये आहोत ते पहिलीमध्येच आहोत. पहिलीतनं दुसरीत जायला पाहिजे, दुसरीतनं तिसरीत जायला पाहिजे. हे जसं जीवनामध्ये आहे तसंच परमार्थात सुद्धा आहे. बघा, बरेच जण म्हणतात की नाही, कंटाळा आला, आयुष्याचा कंटाळा आला. का कंटाळा आला? कारण की आपली जिज्ञासा संपली, काहीतरी जाणून घेण्याची वृत्ती थांबली, शिकण्याची वृत्ती थांबली. रोजच्या याच्याप्रमाणे जसं आपण दररोज करतो, समजा पूजा करत असू तर ते पूजा पण टेक्निकली तशी होते, हे उचल ते उचल, हे लाव, त्याला स्वच्छ कर, हे कर ते कर, पाणी हे कर, पुसून काढ, त्याला गंध लाव, फुलं लाव, या सगळ्या गोष्टी सुरू असतात. पण हे करत असताना खरोखर मन तिथे राहतं का? कारण की जोपर्यंत मन शांत राहणार नाही, मन त्या ठिकाणी राहणार नाही, तोपर्यंत आपल्याला आपण केलेल्या कृतीचा आपल्याला आनंद मिळू शकत नाही. मग लोकं कसे म्हणतात ना, आपण म्हणतो आम्ही तर रोज करतो, रोज पूजा करतो, रोज यांनी हे स्तोत्र वाचायला सांगितलं, त्यांनी ते सांगितलं, त्यांनी ते सांगितलं, आम्ही रोज वाचन करतो, रोज आम्ही पाच माळ जप करतो, जे जे आम्हाला सांगितलं आम्ही सगळं करतो, तरी आमचं काही बरं होतच नाही. आमच्यावर संकटच आहेत, आमच्यावर असंच आहे, आमच्यावर तसंच आहे, काय करायचं? परत दुसरं कोणाकडे तरी जातात, मग तो पण म्हणतो आता एक काम करा, हे वाचताय ना त्याच्यासोबत हे पण वाचा. हां, मग ते नवीन असतं, ते नवीन असतं, ते नवीन असल्यामुळे मग परत त्याची आणि परत जिज्ञासा निर्माण होते, आशा पल्लवित होतात की आता यांनी सांगितलं आहे, हे वाचलं ना तर मला बरं वाटेल, अशा याने तो वाचायला लागतो. मग ते वाचल्यानंतर वा वा आज आहे ना बरं वाटलं.
तो स्वतःचीच. ते बरं का वाटलं की त्या ठिकाणी ते वाचताना त्याचं मन त्या ठिकाणी होतं म्हणून बरं वाटलं. आणि मग रोज ते करत राहतो, मग परत ते रोज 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 करत ते सुद्धा त्याचं पाठ होतं आणि परत तेच तशीच परिस्थिती. अशा प्रकारे आपलं आयुष्य असंच चाललं आहे, असंच चाललं आहे. त्याच्यातनं जी प्रगती व्हायला पाहिजे ती प्रगती होत नाही आहे. आपण पहिलीमध्ये आहोत ते पहिलीमध्येच आहोत. पहिलीतनं दुसरीत जायला पाहिजे, दुसरीतनं तिसरीत जायला पाहिजे. हे जसं जीवनामध्ये आहे तसंच परमार्थात सुद्धा आहे. आयुष्यभर जर आपण तेच करत राहिलो, प्रगती काही झाली नाही, तर मग रोज तेच तेच करत कंटाळा येतो. मग ते कितीही चांगलं असलं तरी कंटाळा येतो माणसाला, आहे की नाही? म्हणजे एखादी जर आवडती गोष्ट आहे, खाण्याची म्हणा, वाचण्याची, बघण्याची, कसली कसली, तर माणसाची एक लिमिट आहे. तो पहिला घास खाईल, वा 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 हा काय छान, मग तो दुसरा अजून गुलाबजाम तो टाकेल, मग तिसरा टाकेल, ते तीन चार खाल्ले त्याला बरं वाटेल ते, आणि एकदम आनंदात त्या खात राहील. आणि मग जेव्हा ते समोरचा माणूस वाढतो वाढतो, मग जेव्हा त्याचं इथपर्यंत येतं आणि ते समोरचा माणूस वाढतो तरी तो नको मला आता बस झालं, नको आता जर मी खाल्लं तर बाहेर येईल. म्हणजेच आयुष्यामध्ये अति तिथे माती, कुठलीही गोष्ट अति तिथे माती. सगळ्या गोष्टी ज्या आहे ना त्या व्यवस्थित व्हायला पाहिजे. जो भाव आहे ना तो भाव आपला वृद्धिंगत व्हायला पाहिजे. आपली जिज्ञासा आहे ना ती वाढत जायला पाहिजे. जर जिज्ञासा वाढली नाही तर आयुष्य नीरस वाटतं, आयुष्याचा कंटाळा येतो. जिज्ञासा नसेल, काहीतरी आशा नसेल, जगण्याची उमेद नसेल तर ते जगणं नीरस वाटतं. बघा, बरेच जण म्हणतात की नाही कंटाळा आला, आयुष्याचा कंटाळा आला. का कंटाळा आला?
कंटाळा का आला? कंटाळा येण्यासारखं काय झालं? कारण की आपली जिज्ञासा संपली, काहीतरी जाणून घेण्याची वृत्ती थांबली, शिकण्याची वृत्ती थांबली. जोपर्यंत माणूस शिकतो, शिकण्याची त्याची वृत्ती असते, तोपर्यंत तो शिकत राहतो. आणि शिकणं हे जे आहे हे मरेपर्यंत राहतं, मरेपर्यंत. त्यामुळे जिज्ञासू ही पाहिजे जाणून घेणं. या जाणण्याच्या वृत्तीमधूनच माणूस पुढे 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 जातो. जर त्याला वाटलं की नाही आता काय मला, मी सगळं झालो, मी शिकलोय, मला हे झालं, मला ते झालं, आता मला कसली गरज नाही, मग त्याला काय राहणार आहे? त्याच्या जीवनात काहीच राहत नाही. आणि माणूस वयाने मोठा होतो, तो वयाने मोठा होत गेला की त्याला वाटतं की मला आता सगळं कळतं, पण असं नसतं. कळणं याला वय लागत नाही. सतरा वर्षाच्या वयामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली. आज आयुष्यभर वाचूनसुद्धा ज्ञानेश्वरी कळत नाही, अशी आजची स्थिती आहे. म्हणून वय वाढलं म्हणजे ज्ञान वाढतं का? असं नाही आहे. ज्ञान प्राप्त करण्याची जिज्ञासा हवी, ते जाणून घेण्याची, आणि जे जाणून घेतलेलं आहे ते कृतीमध्ये आणण्याची प्रयत्न हवे. जर कृतीमध्ये नाही आणलं ज्ञान जे मी जाणून घेतलं, तर त्याच्यातनं काय होणार? फक्त ते लोकांना सांगण्यासाठी राहणार. आज आपण बघतो बरेच जण जे राहतात सगळ्या गोष्टींचं नॉलेज ठेवतात, सगळ्या गोष्टींचं थोडं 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 थोडं. आणि ज्या प्रकारचा जो माणूस दिसला, जे काही वाचन केलेलं आहे ते घ्यायचं, त्याच्यावर सोडायचं, की तो माणूस पण म्हणतो अरे बापरे काय ज्ञान आहे, काय ज्ञान आहे या माणसाला. दुसरा माणूस भेटला की त्याच्यावर त्या, तिसरा माणूस भेटला की त्याच्यावर ते. पण याचा उपयोग काही नाही आहे, याचा उपयोग काही नाही आहे. हे जे छोट थोडं थोडं जे ज्ञान आहे याच्यामुळे काय झालं आहे त्याचं, एक ना धड भाराभर चिंध्या.
एक एका ज्ञानामध्ये परिपूर्ण व्हायला पाहिजे, कारण की परिपूर्ण होण्यासाठी अख्खं आयुष्य जातं. त्यानंतर पण ते प्राप्त होईल हे पण काही खरं नाही आहे, कारण की शेवटी ते ज्ञान आहे. त्यामुळे हे ज्ञान प्राप्त करण्याची जिज्ञासा ती पहिले आपल्यामध्ये राहायला पाहिजे. Adhyatma काय आहे? Adhyatma हाच सांगतो पहिला, जिज्ञासू मुमुक्षु हाच खरा ज्ञानाचा अधिकारी. जर ते नसेलच तर मग ते त्याला कितीही जरी सांगितलं तरी त्याला काही ते होणारच नाही, आवडणारच नाही, बरोबर की नाही? पण एखाद्याला जर जिज्ञासा आहे तर तो जिज्ञासेने ते वाचन करतो, हे त्याचे प्रश्न पडतात. आपल्याला प्रश्नच पडत नाही. आत्ता जर कोणाला सांगितलं प्रश्न विचारा, कोणालाच प्रश्न पडत नाही, कारण की आपली जिज्ञासाच नाही. ते आता इथे आलो आहे, कोणीतरी माईक लावला आहे, ते आसन टाकलं आहे, बसावंच लागतं, बसल्याशिवाय पर्याय नाही, असं होतं. मग असं जेव्हा आपण बसतो तर शरीरानेच बसतो, जसं आपलं स्तोत्र वाचन असतं तसंच. काय बोलायचं आहे बोला, आम्ही ऐकतो. ते ऐकलेल्या याच्यावर जर चिंतन झालं, खरोखर ते झालं तर प्रश्न पडतील ना, नाही तर प्रश्न पडणारच नाही. किंवा या अगोदर पण जे आपण ऐकलेलं आहे किंवा वाचलेलं आहे किंवा काय, त्याचं चिंतन झालं तर प्रश्न पडतील. पण आपल्या आयुष्यामध्ये परमार्थिक उन्नतीसाठी, स्वतःच्या प्रगतीसाठी कधी प्रश्नच पडत नाही, कधी प्रश्नच पडत नाही.